नमस्कार. मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी. आता आपण इंग्लिशचे टॉपिक बघूया. यामध्ये बघूया दुसरा घटक आपण इंग्रजीचा, क्रियापदांचे आणि विशेषणांचे चित्रांशी परस्पर संबंध जोडणे. यामध्ये काय आहे? या प्रश्नात इयत्ता पहिली ते दुसरीपर्यंतच्या चित्रांचा आणि पाठ्यपुस्तकातील कृतींचा समावेश असेल. इथे दिलेलं आहे त्यांनी, बघू शकता, walk, run, skip, jump, hop, laugh, nod, clap, sing, sleep, to play, to catch, to brush, to bath, to dance, to kick, to throw. क्रिया इथं चाललेली आहे ती इंग्लिशमध्ये त्या क्रियेला काय म्हणतात हे मुलांना समजलं पाहिजे. हे पाठच करून घ्यायचं आहे. वर आधारित नमुना प्रश्न, खालील चित्राकरता क्रिया दर्शवणारा योग्य शब्द निवडा. काय करतो या चित्रामध्ये हा मुलगा? तर वरील चित्रात मुलगा उड्या मारत आहे. मग उड्या मारण्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये? तर जम्प. मग उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. यावर आधारित व्यवसाय दोन आहे. अगोदर हे जे चित्रामध्ये त्यांनी दिलेत ना ते व्यवस्थित पाठ केलं की तुम्हाला हे जे व्यवसाय आहे तो व्यवस्थित सोडवता येईल. व्यवसायातले काही आपण घेऊयात प्रश्न. सोबतचे चित्र कोणत्या क्रियापदाचे आहे? मुलगी काय करतीये? क्लॅप. तर उत्तर येईल दोन. सोबतच्या चित्रातील शब्दाचे वर्णन करणारा योग्य शब्द निवडा. आईस्क्रीम काय? आईस्क्रीम कसे असते? कोल्ड. तेव्हा दोन नंबरचं उत्तर येईल. त्यातला तिसरा टॉपिक बघूया, वस्तूंचे चित्रांची नावे सांगणे. आता इथं दिलेलं आहे बघा त्यांनी की खालील पोशाखाला काय म्हणतात? तर शर्ट. ओके नाही. त्यानंतर इथं दिलेलं आहे खालील चित्राचे इंग्रजी नाव, याला काय म्हणतात? एक्स. हे नाव आलं पाहिजे या चित्राचं, त्याचं स्पेलिंग आलं पाहिजे ए एक्स सी. लगेच पाठ करायचं आहे. तीन पण त्यांनी दिलेलं आहे, खालील चित्रात दिसणारे वाहनाचे योग्य spelling bus, B U S bus. अशा प्रकारे यावर आधारित आठ प्रश्न आहेत. आता सातवा बघूया, खालीलपैकी कोणते चित्र ब्रिंजल या भाजीचे आहे? इकडे चार नंबरला उत्तर येईल. खाली आठवा बघूया, सोबतच्या चित्रातील प्राण्याचे इंग्रजी नाव सांगा. मग काय येईल? Cow, C O W cow. पुढे आहे यमक जुळणारे शब्द, रायमिंग वर्ड्स. हे जे रायमिंग वर्ड्स आहेत ते मोठ्याने मुलांनी बोलायचे जेणेकरून ते पाठ होऊन जातील. Mat, rat, cat, bat, sat, hat, keep, pip, ship, zip. आणखी खाली इथं त्यांनी भरपूर दिलेले आहेत रायमिंग वर्ड्स, हे पण बोलायचे आहेत. रायमिंग वर्ड्सवर आधारित प्रश्न आहेत. नमुना प्रश्न, कॅप या शब्दाशी यमक जुळणार शब्द. आता यमक जुळणे म्हणजे काय की त्याचा उच्चार सारखा असतो, स्पेलिंगही जवळपास लास्टचे दोन सारखे असतात. ओके नाही. मग कॅपचं काय येईल? पॅन, मॅप, कॅट का पॉट? तर येईल मॅप. इथं रायमिंग वर्ड्सवर आधारित व्यवसाय चार आहे, तो सोडून घ्यायचा आहे. पाचवा टॉपिक येतो डिक्शनरी स्किल, शब्दकोश पाहण्याचे कौशल्य. मग डिक्शनरी स्किलमध्ये काय सांगितलेलं आहे की विद्यार्थ्यांना शब्दकोश हाताळता येणे आवश्यक आहे. शब्दकोशातील शब्दांचा क्रम शब्दांचा क्रम शब्दांचा अर्थ विद्यार्थ्यांना शब्दकोशात पाहता आला पाहिजे. इयत्ता पहिली ते चौथीसाठी असलेल्या माय फर्स्ट इंग्लिश मराठी डिक्शनरीचा अभ्यास विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक करावा. यावर आधारित नमुना प्रश्न आहे, शब्दकोशातील क्रमानुसार कोणता शब्द तिसऱ्या क्रमांकावर येईल? तिसऱ्या क्रमांकावर. आता मग पहिलं काय ए येणार, नंतर सी, कारण बीचा इथं शब्द नाही म्हणून अँट, कॅट, डॉग आणि मॅन. मग त्यांनी तिसरा विचारला तर तिसरा येईल डॉग, म्हणून उत्तर येईल पर्याय क्रमांक एक. पुढे त्यावर आधारित व्यवसाय पाच आहे. शब्दकोशातील क्रमानुसार खालीलपैकी कोणता शब्द प्रथम येईल? आता पी पी सीच दिलेले आहेत शब्द सगळे, पण नंतर अगोदर ए पासून सुरुवात करायची, म्हणून मग पी ए एन पॅन आहे बघा हा चौथा शब्द, म्हणून पर्याय क्रमांक चार उत्तर येईल. दुसरं, शब्दकोशातील क्रमानुसार खालीलपैकी कोणता शब्दगट क्रमाने दुसरा येईल? तसं पाहिलं तर मग क्रमाने दुसरा येईल, बीचा पहिला येईल आणि सीचा दुसरा येईल, नंतर टी येईल आणि लास्टला डब्ल्यू, म्हणून मग दुसरा येईल दोन दोन नंबरचा सी, कारण ए बी सी, ए नंतर बी नंतर सी. आता अशा प्रकारे हा व्यवसाय पाच सोडवायचा आहे, वर्णानुक्रमेच हे लावायचं आहे. थोडेसे काही प्रश्न बघूया. खालील शब्द वर्णानुक्रमे लावले, शेवटचा शब्द कोणता येईल? शेवटी झेडच येतो, सो झेडच येणार. सहावं, शब्दकोशाप्रमाणे खालीलपैकी कोणता शब्द दुसऱ्या क्रमांकावर येईल? दुसऱ्या क्रमांकावर आता शब्द बघूया. वर्णानुक्रमे एम नंतर एन, एम एन, ओके नाही, नंतर याच्यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, आता आपण जर लावलं एल एम एन, हो की नाही, पण जे सगळ्यात आधी अगोदर जीप येणार, नंतर एम मॅन, नंतर नेम आणि पी लास्टला येणार, म्हणजे जीप हा पहिला येणार आणि दुसऱ्या क्रमांकावर येईल मॅन. शब्दकोशातील क्रमानुसार खालीलपैकी कोणता शब्दगट क्रमाने तिसरा येईल? आता तिसरा विचारला आहे बी, हो की नाही, त्याच्यानंतर ए बी सी डी बोलले की ए बी सी डी प्रमाणे तुम्हाला हे सर्व क्रमानुसार लावायचे. अशा प्रकारे हे दहा तुम्ही सोडवा. पुढे सहावा पार्ट्स येतो, पार्ट्स ऑफ बॉडी, शरीराचे अवयव. हे जे आहेत शरीराचे अवयव दिलेले आहेत आणि अवयवांची सॉरी नावं दिलेली आहेत, ते तुम्ही वाचायचे व्यवस्थित. हेअर, केस, चेहरा, फेस, मान, नेक, फोरहेड, कपाळ, चीक, गाल, चिन, हनुवटी. इयत्ता पहिलीमध्ये पण आपण पार्ट्स ऑफ बॉडी हा टॉपिक आहे आणि दुसरीसुद्धा तोच दिलेला आहे आणि त्यावर आधारित प्रश्न आहे. नमुना प्रश्न बघूया. हात या अवयवाकरता इंग्रजी शब्द, हाताला आपण काय म्हणतो? हँड, तेव्हा उत्तर येईल दोन. दुसरं, आपण कोणत्या अवयवाने वास घेतो? नोज. अशा प्रकारे यावर आधारित स्वाध्याय सोडवायचा आहे.